मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या कार्यकर्त्याला मात्र बीडमध्ये मारहाण झाली आहे. ते म्हणजे मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य मिळावं यासाठी बीड जिल्ह्यातील परळी येथून तुळजापूरकडे निघालेल्या मराठा समाजातील युवकांच्या रॅलीला एकास मारहाण झाल्याची घटना घडली. या प्रकरणी रॅलीतील मराठा युवक तसेच मराठा बांधव या घटनेचा निषेध करत परळी अंबेजोगाई रस्त्यावर मात्र ठिय्या मांडून बसले होते. या घटनेतील आरोपीस अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. नेमका आरोपी कोणत्या पक्षाचा आहे तसेच याला कोणी सांगितलं का याचा आता पूर्ण तपास पोलीस यंत्रणा करीत आहे. कारण की मराठा समाजाच्या आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची तब्येत चांगली व्हावी तसेच त्यांना दीर्घ आयुष्य लाभावे यासाठी सिरसाळा व परळी येथील युवकांनी काल सकाळी परळी तुळजापूर पायी दिंडी यात्रा काढली. हे युवक रॅलीद्वारे निघाले होते. ही रॅली शहरातील प्रमुख रस्त्यावरून अंबेजोगाईकडे मार्गस्थ होत असताना वैद्यनाथ कॉलेज दरम्यान रॅलीतील एका युवकास मारहाण झाली. मारहाणीच्या निषेधात मात्र तसेच मारहाण करणाऱ्यावर कारवाईसाठी रॅलीतील युवकांनी मात्र याच रस्त्यावर ठाण मांडून बसले होते. या घटनेतील आरोपी जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही अशी पवित्रा देखील युवकांनी घेतली आहे.